नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. उसाला पाणी द्यायचं चालू आहे. राहुल लांडगे. हे सोलर पिनचं. त्यांचा राहुलचा तर गेला ऊस, आमचा अजून गेला नाही. समोर आमचा दिसते, ती दिसते समोर गाडा. 1 एकर आहे. टोळीच भेटा नाही गेली काय. दुसरा अजून ऊस लावायचा आहे इथं. तर ऊस लावायची तयारी चालू. सरी फिरी काढली लगेच. 5 फुटाची सरी. कारण 5 फुटाची सरी चांगली, झंझट नाही. पुन्हा ऊस सरी फिरी काढताना, सरी फोडताना ट्रॅक्टर मोकळं फिरतो मधून, म्हणून 5 फुटाची सरी चांगली आणि उतार बी चांगला येतो. कारण 4 फुटा सरीला काय होतं, ऊस दाट होतं आणि हवा शिरत नाही. म्हणजे हवा नाही शिरल्यावर ऊस पोसत नाही तेवढा. हवा मोकळी शिरली म्हणजे पोसतो ऊस चांगला. कांड्या मोठ्या होत्यात, जाड होत्यात, लांब होत्यात. हे आंबे, आंब्याला तोर लागला आता. 10 तोर यायला चालू. तोर काय तोर आहे का? मस्त एक नंबर तोर यायला लागला. फवारणी केली, फवारणीचा फरक लगेच पडला. कांदा लागवड. एवढा फवारणीचा फरक आहे म्हणा की. <coughs> चल तोवर.
मस्तपैकी तोवर चालू झाला बघा. पूर्ण केशर आंबा, पूर्ण केशर आंबा आहे. ही आहे DDN कारखाना, युनिट 2, राणा जगदीश पाटलाचा कारखाना.